भावनिक वातावरणात साजरा झाला विचार मंचचा भाऊबीज सोहळा. दी सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवार. संत गाडगेबाबा विचार मंच बहुउद्देशीय संस्था, कारंजा यांच्या वतीने श्री भायजी महाराज वृद्धाश्रमात विधवा भगिनींसाठी विशेष भाऊबीज सोहळा साजरा करण्यात आला. भाऊबीजचा हा साज प्रेमाचा दिवा पेटला. वृद्धाश्रमात आनंदाचा सुगंध दरवळला. नातं रक्ताचं नव्हे, मनाचं असतं. स्नेहाच्या धाग्याने माणूस जोडतं. या भावनिक सोहळ्यात भगिनींनी आपुलकी, स्नेह आणि प्रेमाचा अनमोल क्षण अनुभवला. अध्यक्षस्थानी माननीय विश्वनाथ राऊत, प्रमुख उपस्थिती श्री संतोष धोंगडे, अध्यक्ष, संत गाडगेबाबा विचार मंच बहु संस्था, कारंजा. सौ पूजाताई राधेश्याम राठोड, अध्यक्षा, भायजी महाराज संस्था, कारंजा. या उपक्रमातून समाजात समता, प्रेम आणि आत्मीयतेचा संदेश दिला गेला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विचार मंचच्या उपाध्यक्ष राजेश चंदन, सचिव रोहित देशमुख, सदस्य सुरेश तिके, प्रवीण तुपोणे, वसंतराव देशमुख, मार्गदर्शक सचिन कोळसकर, करण पवार, प्रदीप राऊत, सूरज गुलाने, कार्याध्यक्ष भारत हांडगे यांनी घेतलेले परिश्रम कौतुकास्पद. महाभारत न्यूज मुख्य संपादक रिजवान.